नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण साध्या सिंपल पद्धतीने मटकी बनवतो. तुम्ही भेळेमध्ये सुद्धा टाकून खाऊ शकता किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीची झटपट अशी कशी मटकी बनवायची त्या पद्धतीने बघणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तिथं आपल्याला बनवायची सुकी मटकी आणि छानपैकी सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता इथं मी थोडीशी गरम पाण्यात वाफून मटकी घेतली, जास्त शिजवून घेतली नाही. तर इथं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, जिरे, मोहरी, थोडीशी हळद आणि धना पावडर, मीठ, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. साधं सिंपल, जास्त मसालासुद्धा आपल्याला वापरायचा नाही. तर इथं 1 ते 1.5 पळी मी तेल घालून घेतलं आणि जिरे, मोहरी, तुम्हाला हिंग असलं तर जरूर हिंग घाला, कढीपत्ता घालून घेतला. लगेचच आपण वाटण करून घेतलं ते घालून घ्यायचं. तर तुम्ही डब्यासाठी बनवताय किंवा लहान मुलांच्या डब्याला बनवत असले तर थोडीशी मिरची कमी जास्त करू शकता. तर छानपैकी आपल्या मिरचीचा ठेचा परतला का लगेचच आपण कांदा घालून घ्यायचा. कांदा थोड्या वेळासाठी परतून घ्यायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी कांदा आणि टमाटासुद्धा आपण घालतो. तेव्हा कांदा टमाटा आवडत नसेल तर तुम्ही छानपैकी फक्त ठेचा घालून कढीपत्त्याची फोडणी देऊनसुद्धा मटकी छानपैकी परतून घेऊ शकता. काही लहान मुलं कांदा आणि टमाटा खात नाही तर न कांदा टमाटा टाकतासुद्धा तुम्ही छानपैकी परतू शकता. तर इथं कांदा आणि टमाटा घालून घेतला, लगेचच आपण धना पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं, जेणेकरून आपण मटकी उकडाय घातली त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मी मीठ घालून आणि शिजवून घेतली थोडीशी. तर सुकी बनवायची तर जास्तही मटकीचा आपल्याला गाळ करायचा नाही, जेणेकरून अर्धवट शिजवून घ्यायची म्हणजे ती छान लागते आणि परतूनसुद्धा ती अर्धी शिजल्या जाते. तर कांदा, टमाटा, आपल्या मिरचीचा ठेचा, धना पावडर, हळद पावडर, मीठ टाकून छानपैकी इथं तेल सुटेपर्यंत आपण हे मसाला परतून घेतला आहे. तर बघू शकता छान असा तेल सुटेपर्यंत आपला मसाला परतून झाला आणि लगेचच आपण मटकी घालून घ्यायची. तर ह्या पद्धतीची छान अशी सुट्टी सुट्टी मटकी झाली पाहिजे आणि इतपतच शिजवायची, जास्त आपल्याला असा गाळ किंवा वगैरे करायचा नाही. तर मंद गॅसवर मस्त परतून घ्यायची. चला तर आपण मंद गॅसवर थोडीशी परतून घेऊ आणि छानपैकी कलर आला आपल्या मटकीला, तर बघू शकता. तर तुम्ही मटकी भेळमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, भातावर टाकूनसुद्धा खाऊ शकता, डब्यालासुद्धा देऊ शकता. तर छान अशी मटकी भेळ आपली मटकी तयार झाली. भेळीसोबत खाण्यासाठी सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
तर पुन्हा परत आपण मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने झटपट कमी मसाल्यामध्ये छान अशी मटकी टेस्टी होती. तर तुम्ही वरण भात लावला त्याच्यासोबतसुद्धा तोंडी लावायला अशा पद्धतीने matkichi bhaji सुकी करू शकता. चला तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.